amravati जिल्ह्यातील शिंगणापूर ते वाठोडा शुक्लेश्वर पर्यंत जयपूर्णा माता कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्रावण मास निमित्ताने शिंगणापूर काळा मारुती देवस्थान येथून पायदळ कावड यात्रा काढून जय भोलेनाथ हर हर महादेव जयघोष करीत गावामधून शांततेच्या मार्गाने भ्रमण करण्यात आले.
कावड यात्रेचं महत्त्व म्हणजे श्रावण मास. श्रावण मासमध्ये संपूर्ण भारतामध्ये करोडोच्या संख्येमध्ये लोक कावड यात्रेमध्ये सहभागी होतात. maharashtra तसुद्धा पुरोगामी काळापासून कावड यात्रा निघत आहे. आपण जर पाहिलं तर इतिहासाच्या पानामध्ये शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनीसुद्धा महा महादेवाला साक्षी ठेवून धर्माची स्थापना केली होती. त्यांच्याच मार्गावर पथावर चालता चालता आम्हाला आज इथे एक अनुभूती झाली. सात दिवसापूर्वी आम्ही सर्व भक्त परिवार एकत्र आलो होतो आणि त्यातून संकल्पना सुचली आमच्या एका मित्राला. त्या मित्राचं नाव म्हणजे आशिफ बथेरिया. त्यांनी मोठ्या मनाने एकच संकल्प घेतला की आपल्याला आपल्या पंचकोशीमधील सर्व महादेवाच्या मंदिरामध्ये एकत्र येऊन शिवयात्रा काढायची आहे, म्हणजेच कावड यात्रा काढायची आहे. मला अमरावतीवासियांना व amravati जिल्ह्यातील सगळ्या शिवभक्तांना एक आव्हान करायचं आहे. आज आम्ही जेव्हा या कावड यात्रेमध्ये सहभागी झालो तर या कावड यात्रेमध्ये मोठ्या संख्येने इथे शिवमंदिर पाहायला मिळाले, जे पुरातन काळातून स्थापन केलेले आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंगणापूर मारुती संस्थानच्या बाजूला असलेलं पाताळेश्वर मंदिर, तिथून या कावड यात्रेला सुरुवात झाली. या कावड यात्रेचा जो मार्ग होता त्या मार्गामध्ये तिथून निघाल्यानंतर पूर्ण कावड यात्रा कोटेश्वर मंदिराकडे भ्रमण करण्याकरिता निघाली. कोटेश्वर मंदिरामध्ये जेव्हा जलाभिषेक झाला तिथे सगळ्या मोठ्या भक भावक भाविक भक्तांनी एकत्र येऊन शिवशंकराचं जयघोष केलं आणि तिथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढचा प्रवास म्हणजे शिवशंकर कालेश्वर महादेव. कालेश्वर महादेव हे पण पुरातन संस्थान आहे जे कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये कालेश्वर महादेवाच्या मंदिरात जेव्हा आम्ही गेलो तर तिथे एक अनुभूती झाली. जसे उज्जैनमध्ये कालेश्वराची मूर्ती आहे त्याच प्रकारे आपल्या कोल्हापूरमध्ये फार पुरातन काळापासून पूर्वमुखी एक मूर्ती आहे, फार मोठं शिवलिंग आहे. जेव्हा तिथे आम्ही पूजा अर्चना केली तर एक अनुभूती झाली आणि साक्षात्कारसुद्धा झाला की आम्ही जो विचार केला होता की बा शंभर दोनशे तीनशे लोक या यात्रेमध्ये राहतील, तुम्ही तुमच्या कॅमेरामॅनच्या माध्यमातून पाहू शकता, सिटी न्यूजच्या माध्यमातून पाहू शकता की इथे जवळपास एक सातशे ते आठशे हजार लोकांपर्यंत जनसागर आलेला शिवभक्तांचा मेळावा इथं निर्माण झालेला आहे.
विदर्भ काशी म्हणून ओळखले जाणाऱ्या शुक्लेश्वर मंदिरात महाआरती करण्यात आली.
City news.
आज शिंगणापूर ते वाठोडा शुक्लेश्वर पंचक्रोशील सर्व भावी भक्त याच्यात आले होते आणि सर्व कोल्हापूर, शिंगणापूर आणि वाठोडा शुक्लेश्वर इथच्या मंदिराला, शिव मंदिराला पूर्णा मातीचा जलनाभिषेक केलेला आहे आणि हजारो संख्येने शिवभक्त इथं आलेले आहे आज. आणि आज पूर्ण परिसर शिवमय झालेला आहे. एक असा काशीचं वातावरण पूर्ण निर्माण झालेलं आहे आज आणि सर्वच भक्तांना छान वाटत आहे, आनंदाची गोष्ट आहे.
यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे वितरणही करण्यात आले.